मी पंजाब हवामान अभ्यासक आज आहे सत्तावीस ऑगस्ट सा दोन हजार चोवीस आपण शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार तसा पाऊस खूप झाला आणि गुजरातला असं सांगितलं होतं की महाप्रलय होईन तर गुजरातला देखील आणखीन जवळपास तीस तारखेपर्यंत पा। खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे गुजरातला जर नातेवाईक असेल तर त्यांना ही बातमी त्यांना सांगा पण महाराष्ट्रामध्ये आता सांगायचं झालं तर आज आहे सत्तावीस म्हणजे आणखीन नाशिककडे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसपर्यंत थोडं पाऊस राहणारच आहे आणि राज्यात जर सांगायचं झालं तर आता दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर ओसरल पण कडक उन पडणार आहे कडकून पडल्याच्यानंतर काय होणार दुपारनंतर खूपच मोठा असा पाऊस येणार आहे म्हणजे तीन चारच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत राज्यात सांगायचं झालं तर आपण एक अंदाज सांगितला होता की एक सप्टेंबर नंतर एक सप्टेंबरपर्यंत जायकवाडी धरण पन्नास टक्के भरल तर तुम्हाला एक सगळ्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो की जायकवाडी धरण म्हणजे आजच्या आता या टायमाला म्हणजे अकरा वाजले तर जवळपास छप्पन टक्के झालं आहे म्हणजे छप्पन टक्के भरलं आणि परत एक आनंदाची बातमी सांगतो की पाच सप्टेंबरपर्यंत जायकवाडी धरण जवळपास आठे सत्तर अठ्याहत्तर ते एकोणऐंशीपर्यंत पर्यंत टक्क्यापर्यंत जाईल म्हणून ही देखील सर्व शेतकऱ्यांना आनंदात लक्षात घ्या म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगायचं झालं तर जायकडी धरण हे जवळपास एकोणऐंशी टक्क्यापर्यंत पाच तारखेपर्यंत भरणारे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र धुळे नंदुरबार जळगाव नाशिक सट्टाणा मालगाव मालेगावपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत भाग बदलत पाऊस राहील म्हणून हे अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर नाशिक सटाणा जे म्हणजे धुळे नंदुरबा जळगावकडं नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडे एक तीस एक दोन तीनला उघाड भेटेल म्हणजे तीन दिवस थोडे उघाड भेटेल म्हणजे जे पावसाचा जोर ओसरेल त्याच्यानंतर एक दिन एक दोन तीन सप्टेंबरला परत उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा जसं आत्ता पडला ना तसंच पुन्हा परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे एक दोन तीन सप्टेंबरला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आहे